ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
देशाची भावी पिढी निर्माण करण्याची जबाबदारी शिक्षकांवर असून शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी शिक्षणासोबतच नैतिक मूल्यांची सांगड घालणे काळाची गरज आहे. खाजगी शाळांच्या स्पर्धेत टिकण्यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण हे एकच परिमाण असून गुणवत्तापूर्ण, तंत्रस्नेही व मूल्याधिष्ठित शिक्षण हाच परिवर्तनाचा मूलमंत्र आहे. शिक्षकांनी या शैक्षणिक परिवर्तनात सकारात्मकतेने सहभागी व्हावे, असे आवाहन राज्याचे गृह, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी केले. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या वतीने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था येथे विविध उपक्रम व स्पर्धांच्या पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी वान्मथी सी, शिक्षणाधिकारी माध्यमिक मनीषा भंडग, शिक्षणाधिकारी प्राथमिक नीतू गावंडे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर मंगेश घोगरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानदा फणसे आदी उपस्थित होते. शासकीय शाळा बंद होऊन खाजगीकरण होण्याची शिक्षकांच्या मनात असलेली भीती शिक्षकांनी दूर करून केंद्र व राज्य शासन शासकीय शाळांच्या शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी मोठी गुंतवणूक करीत आहेत. त्यामुळे शासकीय शाळा बंद होणार नाही, अशी ग्वाही यावेळी पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी देऊन यासाठी शिक्षकांनी खाजगी शाळेच्या स्पर्धेत टिकण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान, शिक्षण पद्धती अवलंबून गुणवत्तापूर्ण व वैज्ञानिक शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करावे. वर्धा जिल्ह्यातील शाळांचा दर्जा कसा वाढवता येईल व राज्यात वर्धा जिल्ह्याचे शिक्षण क्षेत्रात नावलौकिक करण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावे, असेही डॉक्टर पंकज भोयर म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर मंगेश घोगरे यांनी केले. कार्यक्रमाला शाळांतील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Wardha.